कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. जीवनदीप शैक्षणिक संस्था संचलित कला, विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, खर्डी येथे विश्व जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम हा संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांच्या संकल्पनेतून तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास कळकटे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सर्वप्रथम जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक दीपक विशे यांनी आदिवासी लोककला, लोकनृत्य या संपूर्ण आदिवासी बांधवांचा इतिहास सांगितला. तसेच आदिवासी बांधव यांचे राहणीमान व त्यांचे आवडनिवड यांची थोडक्यात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर 12वी आर्ट्सच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना तारपा नृत्य सादर केला. तसेच 12वी कॉमर्स या विद्यार्थ्यांनी त्यांच्या नृत्यातून आदिवासी बांधवांचे राहणीमान व पोशाख परिधान करून विद्यार्थ्यांना आदिवासी बांधवांची नव्याने ओळख पटवून दिली. यानंतर 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आदिवासी नृत्य सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन 12वी सायन्सच्या विद्यार्थिनी वैष्णवी गोसावी व दीपिका त्रिपाठी या विद्यार्थिनींनी केले. अशा प्रकारे या कार्यक्रमाला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते व कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.